कोल्हार खुर्द येथे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्याच्या संचालकांचा सत्कार संपन्न. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे विकास कार्यकारी सोसायटीमधील डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे सभागृह येथे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नवनिर्वाचित संचालक श्रीकांत खर्डे पाटील, बापूसाहेब खडसरकर पाटील, संभाजीराजे देवकर पाटील, डॉक्टर गोरे पाटील, ज्ञानेश्वर खर्डे पाटील, श्री कडू पाटील यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. पुढील काही दिवसात पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्यासह सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळाच्या भव्य सत्काराचे आयोजन करण्यात येणार आहेत, असे जनसेवा विकास मंडळाचे नेते भाऊसाहेब लोंढे यांनी सांगितले. यावेळी माजी सरपंच प्रकाश पाटील, राहुरीचे माजी संचालक महेश पाटील, राजेंद्र लोंढे, संदीप बनकर, मच्छू जाधव, सोसायटीचे चेअरमन बाबासाहेब लोंढे, रवींद्र शिरसाट, संजय शिरसाट, संदीप भोसले, बाळासाहेब जाधव, धनंजय शिरसाट यांच्यासह कोल्हार खुर्द येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.